हे एकदा लक्षात घेतलं की दुःखाची तीव्रता आपोआप कमी होते. आणि हाच विचार.
तारखेला बारा ऑगस्टला सोमवारच्या दिवशी आम्ही ऑफिसला निघालेलो होतो आणि त्यावेळेला आम्हाला समजलं की आजी नाही राहिल्यात म्हणून. आणि मग त्यामुळे आम्हाला तेरा दिवस आमच्या सुतक होतं म्हणून पप्पा सुद्धा घरी नाही आहेत, आई पप्पा सुद्धा तेरा दिवस झालं पुण्याला आहे आणि आज आम्ही तेरावा आहे म्हणून पुण्याला जायला निघालेलो आहोत. आमच्या आजींना बिलकुल कसलाही आजार नव्हता, बट जस्ट because वय झालेलं आहे सो त्यामुळे त्यांना म्हणजे त्यांची डेथ झाली. बट हे खूप असं अनफॉर्च्युनेट आहे. आपले जे आजी आजोबा असतात त्याच्याशी आपण खूप कनेक्टेड असतो. म्हणजे सूरजचे आजी आजोबा आहेत पण त्यांनी मला कधीच असं ट्रीट केलेलं नाहीये की मी बाहेरून आलेली आहे म्हणून. खूप प्रेमाने, खूप ह्यांनी आपुलकीने बोलतात. लास्ट टाइम सुद्धा ते सिरियस झालेला तेव्हा सुद्धा आम्ही गेलेलो तेव्हा सुद्धा त्या खूप प्रेमाने बोलतात आणि मी गेली तर स्पेशली खूप जास्त खुश व्हायच्या. आणि प्रत्येकाला त्यांचा स्वभाव इतका गोड होता, त्यांचा प्रत्येकाला त्या आल्यावरती खाल्ल्याशिवाय सोडणार नाही. प्रत्येकाने काही ना काहीतरी खाऊन जायचं, प्रत्येकाने प्रत्येकाशी बोलणार, प्रत्येकाला ओळखत होत्या, सगळं करत होत्या. बट ते बोलतात ना, एकदा वय झालं ना, एक एका वयानंतर आपण नाही हेल्प करू शकत. एका वयानंतर ती गोष्ट होणंच आहे आणि ते आपल्याला एक्सेप्ट केलं पाहिजे. सो आम्हाला खूप वाईट वाटलं. आम्हाला कसं तरी वाटतंय की आजी आता सोडून गेल्यात आणि पुण्याला जायचं जे कारण होतं ना आमचं मेन, तेच आमचं आता संपलेलं आहे. बट बाबा आहेत, पण आम्ही नक्की जाऊ बाबांना भेटायला. अँड बाबांना बघून सुद्धा इतकं वाईट वाटलं त्या दिवशी, म्हणजे मी तुम्हाला वर्ड्समध्ये सांगू नाही शकत की एका म्हणजे कपलमध्ये जर प्रेम असेल आणि तर वय लिटरली मॅटर करत नाही, कधीच मॅटर करत नाही वय. कारण की मी माझ्या डोळ्यांनी बघितलं जेव्हा आजी वारल्या होत्या आणि त्यांना तिथे ठेवलेलं होतं तेव्हा आजोबा प्रत्येक वेळेला जाऊन सारखं सारखं येऊन तिथेच बसत होते, रडत होते. त्यांचं पण खूप वय झालंय, म्हणजे ते पण ऑलमोस्ट एटी फाय प्लस आहेत, बट तरी सुद्धा ती आपली बायको आहे आणि आपल्या बायकोची आपुलकी जी होती त्यांच्या डोळ्यामध्ये दिसत होती. आणि खूप वाईट परिस्थिती आहे, म्हणजे कोणी कोणाला आयुष्यातनं सोडून देणं, म्हणजे मला तर माहिती आहे की आपल्या आयुष्यातनं जर महत्वाची व्यक्ती जर सोडून गेली तर कसं वाटतं हे मी स्वतः खूप जवळून फील केलेलं आहे. एवढीच इच्छा करेल त्यांच्या आत्म्याला शांती भेटू दे आणि सगळ्या गोष्टी त्यांचा नेक्स्ट प्रवास जो आहे तो नीट चालू राहू दे.
अँड त्या तर आमच्या मनामध्ये, आमच्या विचारामध्ये नेहमी राहतील. आम्ही त्यांना नेहमीच प्रेम करत राहू. असतात किंवा सासू सासरे असतात किंवा जो पण म्हातारा व्यक्ती असतो, जे एजेड झालेले असतात, त्यांना काहीच एक्सपेक्टेड नसतं. त्यांना फक्त आपल्याकडून थोडंफार प्रेम एक्सपेक्टेड असतं, जे की आपण दिलं पाहिजे त्यांना त्यांच्या शेवटच्या वेळेमध्ये. मला माहिती आहे की पप्पा त्यांच्याशी खूप जास्त कनेक्टेड आहेत. पप्पा आमचे आता रिटायर झालेत म्हणून नाही, तर आधी सुद्धा जेव्हा जेव्हा त्यांना सुट्टी असायची तेव्हा तेव्हा ते प्रत्येक सॅटर्डे संडे पुण्याला जायचे फक्त आजी आजोबांना भेटण्यासाठी आणि मेन तर आजींना भेटायसाठी, कारण का आजींमध्ये त्यांचा खूप जास्त जीव होता. आणि शेवट शेवटला आजींना ते जाऊन चॉकलेट घेऊन जायचे. ते बोलायचे की मी चॉकलेट घेऊन जातो आणि आजी ते चॉकलेट स्वतः पण थोडंसं एक तुकडा खाणार आणि बाकी सगळ्यांना वाटायच्या. आणि त्यांचा हा पहिल्यापासूनच स्वभाव होता आजींचा की सगळ्यांना छोटे थोडं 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 देऊन सगळ्यांनी सगळ्यांनी मिळून खायचं म्हणून. सो ती त्यांची एक क्वालिटी खूप चांगली होती. आणि एवढी लोकं आलेली ते जेव्हा वारलेले तेव्हा, आणि प्रत्येक जण त्यांच्याविषयी खूप चांगलं चांगलंच बोलत होते. त्यांच्यासारखी व्यक्तिमत्व खूप रेअर आहे आणि त्या खूप म्हणजे खूपच चांगल्या होत्या, स्वभावाने खूप चांगल्या होत्या, सगळ्याच गोष्टी चांगल्या होत्या. फक्त आमच्या आता हीच इच्छा आहे की त्यांच्या आत्म्याला शांती भेटो, सगळ्या गोष्टी नीट व्हाव्यात. लोकांनी इंस्टाग्रामवरती सुद्धा मेसेज करून विचारले की तुमचे व्लॉग्स का नाही येत आहेत, आम्ही थांबलो आहे, वाट बघतोय. बट आम्ही त्या मनस्थितीतच नव्हतो की आम्ही व्लॉग्स बनवू किंवा अशा सगळ्या गोष्टी सेलिब्रेट करू. सो त्यामुळे व्लॉग्स तर आलेलेच नाही आहेत आणि जे आधीचे व्लॉग्स पेंडिंग होते ते सुद्धा मी टाकलेले नाही आहेत, कारण काय आमच्या घरामध्ये ही अशी घटना घडल्यानंतर बिलकुल इच्छाच नाही. बट he गोष्ट तुमच्यासोबत शेअर केली पाहिजे. जसं आम्ही सगळ्याच गोष्टी शेअर करतो तसं आमचे आमच्या लाईफमधले जे अप्स अँड डाऊन्स आहेत ते सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर झाल्या पाहिजेत. सो तुम्हाला सुद्धा समजलं पाहिजे आमच्या लाईफमध्ये काय चालू आहे आणि ह्या सगळ्या गोष्टीचं रिझन काय आहे ते सुद्धा समजलं पाहिजे. म्हणून आजचा हा व्लॉग मी बनवते आहे. तर या आहेत आमच्या आजी, म्हणजे पप्पांच्या आई आहेत आणि माझ्या आजी सासू आहेत.
आजी सासू.
चौऱ्याऐंशी वर्षाच्या आहेत, पण अजूनही त्या खूप छान आहेत, स्वभावाने पण खूप छान आहेत आणि मेन म्हणजे त्यांच्या सुनांना खूप खुश ठेवतात. <laughs> मुलांचं नाही माहिती, मुलांना तर ठेवतात ठेवतात, पण सुनांना सगळ्यात जास्त खुश ठेवतात. हो ना आजी?
आणि सुनांबरोबर नात सुनावर जास्त खुश असते.
<laughs> म्हणजे आल्या आल्याच त्यांना विचारलं की ओळखलं का म्हणून मला, तर म्हणतात मग तुला न ओळखून कसं चालेल. <laughs>
आई पण
खास त्यांना भेटायला म्हणून आलोय आम्ही सगळे.
बरं झालं ना.
कसे काय पडले आजी तुम्ही?
आ, काही नाही अगं, असं खाली बसता पडलं, बसता बसता पडली.
बसा बसा पडून गेल्या.
अशी उगीच वर बसलेली होती, खाली पुसते त्यांच्यामुळे या खांद्यावर हात ठेवला.
हा ठेवला.
हा
काही नाही कर्मभोग, काही
आपला कर्म भोग.
चा- चांगली तयार खा पी मस्त मजबूत तयार व्हायचं म्हणजे.
कर्मभोग भोग नाहीये, कर्मभोग नाही म्हणायचं याला. ते जे होतं ते चांगलं म्हणायचं, लवकर बरं कर देवा असं म्हणायचं.
बस.
काय
ते
हा, कांचे दिसते म्हणजे ते हाड दिसायला लागले सर्व, हाड दिसायला लागले ना सर्व.
हं?
खात पिते, सर्व करते.
छान आहे. त्या आधी खूप छान गाणे म्हणायच्या, भजनाला जायच्या. आता खूप थकल्या आहेत, त्यांच्याकडे बघून खूप वाईट वाटतं. पण आज आपण त्यांचे दोन शब्द, दोन लाईनी का असेल आपण त्यांच्याकडून आपण ऐकूया.
डाव्या गुडघ्याने रांगतो, डाव्या गुडघ्याने रांगतो, आई मला लोणी दे म्हणतो, आई मला लोणी दे म्हणतो, आई मला लोणी दे म्हणतो. यशोदा पुण्याची मोठी, यशोदा पुण्याची मोठी, आई म्हणतो जगजेठी, आई म्हणतो जगजेठी, आई म्हणतो जगजेठी. आईच्या मांडीवर बसतो, आईच्या मांडीवर बसतो, आई मला लोणी दे म्हणतो, आई मला लोणी दे म्हणतो, आई मला लोणी दे म्हणतो. यशोदा घुसळण करीते, यशोदा घुसळण करीते, रविदर जबरीने घेतो, रविदर जबरीने घेतो, रविदर जबरीने घेतो, नी दे म्हणतो.
अरे वा, खूप मस्त, खूप छान,
मस्त. छान म्हटलं आईने गाणं. थकले आहेत पण
खूप छान वाटलं एकदम.
खूप छान आजी.
आवाज आवाज एकदम थकले आहेत त्या बिचाऱ्या. त्यांना खूप छान म्हणता येतं, पण आज थकल्या आहेत बिचाऱ्या.